तळोदा शेवाळी नेत्रांग राष्ट्रीय महामार्ग तळोदा ते डोंडवे या नंदुरबार ते गुजरात हद्द अंतर्गत संपादित होणाऱ्या शेतजमिनी संदर्भातील महत्त्वपूर्ण सुनावणी तळोदा येथील प्रांत कार्यालय सहाय्यक जिल्हाधिकारी अनय नावंदकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. तळोदा, सातोना, भवर, बुधवाल, अक्कलकुवा तसेच परिसरातील इतर गावांमधील महामार्गावरील भूसंपादनाशी संबंधित प्रकरणांची देखील या बैठकीत सुनावणी घेण्यात आली. सुनावणी दरम्यान शेतकऱ्यांच्या वतीनं ॲडव्होकेट यशवंत महाजन यांनी मुद्देसूद मांडणी करताना प्रस्तावित भूसंपादनाचा वॉर्निंग प्लॅन देणं बंधनकारक करावं अशी ठाम मागणी केली आहे. सर्व अधिग्रहण करणाऱ्या संस्था वर्किंग प्लॅनची प्रत उपलब्ध करून देतात, मात्र नॅशनल हायवे विभाग हे देत नाही. यामुळे शेतकऱ्यांना आवश्यक पुरावे गोळा करणं कठीण जात आहे, असं त्यांनी स्पष्ट केलं. तसेच एक संघातील जमीन महामार्गामुळे दोन तुकड्यात विभागली गेल्यास ती जमीन अनियमित आकाराची बनते आणि तिचं अवमूल्यन होतं. भविष्यात लेआउट करताना कोस जावे लागतात, यामुळे मालमत्तेची किंमत कमी होते. या अनियमित आकारामुळे होणाऱ्या अवमूल्यनाची भरपाई मिळालीच पाहिजे अशी मागणी ॲडव्होकेट यशवंत महाजन यांनी केली आहे. तसेच केंद्र शासनाच्या मंजूर दोन हजार तेराच्या कायद्यानुसार नुकसान भरपाई निश्चित व्हावी, शेतकऱ्यांच्या उपस्थितीतच जमिनीची मोजणी व्हावी अशी मागणी महाजन यांनी केली. सुनावणी शेतकऱ्यांनी आपली बाजू मांडताना आमच्या जमिनींची मोजणी करून योग्य मोबदला द्यावा असं नमूद केलंय. सहाय्यक जिल्हाधिकारी अनय नावंदकर यांनी शेतकऱ्यांना योग्य ती मदत मिळेल आणि न्याय्य मोबदला दिला जाईल असं आश्वासन दिलंय. सुनावणी दरम्यान प्रकल्प संचालक श्री अनंत शेलार, मोजणी अधिकारी शेतकऱ्यांच्या वतीनं advocate Sangeeta H Patil, advocate Mahendra Bagal, advocate Narendra Karankal, advocate Deepak Rajput यांनी संयोजन केलं. एकूणच सुनावणी प्रक्रिया शांततेत आणि सुव्यवस्थेत पार पडली.
आज मान्य उपविभागीय अधिकारी तळोदा यांच्याकडे महामार्ग क्रमांक सातशे त्रेपन्न बी यासाठी तळोदा आणि अक्कलकुवा या गावातील ज्या जमिनी संपादन होत आहेत त्याची अंतिम अधिसूचना कलम थ्री डीनुसार ज्या सुनावण्या होत्या त्या सुनावण्याकामी सर्व शेतकऱ्यांमार्फत शेतकऱ्यांच्या जमिनींना कशा पद्धतीने मोबदला मिळाला पाहिजे आणि त्याचबरोबर त्यांच्या प्रत्यक्ष अप्रत्यक्ष नुकसानीच्या बाबतीमध्ये कशा पद्धतीने निर्णय दिले पाहिजे या बाबतीमध्ये आम्ही आमच्या लेखी स्वरूपातल्या हरकती मांडलेल्या आहेत. त्याचबरोबर आम्ही मान्य उपविभागीय अधिकारी यांच्याकडे लेखी स्वरूपात आवश्यक पुरावे असे सर्व बाबी मांडलेल्या आहेत. त्याचबरोबर या हायवेवर शासनाने पूर्वी कुठली संपादन प्रक्रिया न करताना बेकायदेशीर ताब्यात घेतलेल्या क्षेत्राच्या संदर्भात सुद्धा त्याच्यासहित मोजणी होऊन मोबदला रक्कम मिळावी यासाठी सुद्धा आग्रही मागणी केलेली आहे. त्यासाठी आवश्यक पुरावे सुद्धा मान्य उपविभागीय अधिकारी यांच्याकडे दाखल केलेले आहेत. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो काही हल्ली संपूर्ण महाराष्ट्रभर आहे की केंद्र शासनाने मंजूर केलेल्या कायद्याच्या विरोधाभास असलेल्या शासन जी आरवर ज्या पद्धतीने शेतकऱ्यांना त्यांच्या कायदेशीर अधिकाराच्या रकमेपासून वंचित केलं जात आहे, त्या बाबतीमध्ये सदरची बाब किती गंभीर आहे. शेतकऱ्यांना जिथे शंभर रुपये कमीत कमी मिळायला पाहिजे त्या ठिकाणी शेतकऱ्यांना या शासन जी आरच्या आधारे पंधरा ते वीस रुपये हातात देण्यात येतात आणि त्यामुळे शेतकऱ्यांना पर्यायी जमिनी घेता येत नाही. किंबहुना यापेक्षा गंभीर बाब अशी आहे की बेकायदेशीर शासन जी आरवर वारंवार रेटून मूल्यांकन केले जात आहे. त्या सर्व बाबी अत्यंत गंभीरपणे माननीय उपविभागीय अधिकारी यांच्या निदर्शनास आणून दिलेल्या आहेत. त्याचबरोबर मोजणीच्या बाबतीमध्ये बहुसंख्य लोकांच्या अत्यंत गंभीर स्वरूपाच्या तक्रारी आहेत की आमच्या अनुपस्थितीत मोजण्या करण्यात आलेल्या आहेत. उद्या चालून आमचे पोट हिस्सेने संपादित क्षेत्र निश्चित करून मोबदला रक्कम निश्चित न झाल्यास आम्ही जे पोट हिस्सेधारक आहोत या पोट हिस्सेधारकांमध्ये नेमकं कोणाच्या क्षेत्रातून किती क्षेत्र संपादन होत आहे याचा उल्लेख नसल्याकारणाने तसं म्हटलं तर प्रथमदर्शी एक कलम थ्री डीची आधी सूचनाच रद्द होण्यास पात्र आहे. या बाबीसुद्धा आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिलेल्या आहे. परंतु आम्ही एवढ्या व्यापक सार्वजनिक हिताच्या प्रकल्पाच्या अनावश्यकरित्या आड येऊ इच्छित नाही. तरी सदर बाबतीमध्ये पोट हिस्सेने संपादित क्षेत्र निश्चित करून मिळाल्यानंतरच पुढची भूसंपादन प्रक्रिया करावी अशी आग्रही मागणी जी काही आहे माननीय सक्षम प्राधिकारी यांच्याकडे करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर शासन जी आरचा वापर न करताना केंद्र शासनाच्या मंजूर कायद्यानुसारच नुकसान भरपाई रक्कम द्यावी ही मागणी केलेली आहे. अन्यथा सर्व शेतकरी या संपूर्ण हायवेला प्राणपणाने विरोध करतील आणि संघर्षाची भूमिका घेतील आणि याची अंतिमता जबाबदारी शासनावर राहील. हे आम्ही सर्व लोकांनी सर्व लोकांच्या उपस्थितीमध्ये मान्य सक्षम प्राधिकारी यांच्या निदर्शनास आणून दिलेले आहे.
यांनी सातशे त्रेपन्न बी बाधित अ, शेतकऱ्यांना त्या प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांची मीटिंग घेण्याचं आणि त्यांची सुनावणीसाठी आज आमंत्रित केलेलं होतं. परंतु शेतकऱ्यांच्या वतीने त्यांची विनामूल्य बाजू मांडण्यासाठी आम्ही अ, माननीय यशवंतराव ॲडव्होकेट यशवंतराव महाजन साहेब यांना बोलावलं आणि त्यांनी एक आद्य कर्तव्य समजून, ते स्वतः भूमिपुत्र असल्यामुळे ते शेतकऱ्याची हळहळ समजू शकतात आणि त्यांनी एक कर्तव्य म्हणून आज आमच्या वतीने जी आमची बाजू मांडली त्यासाठी मी सर्व शेतकऱ्यांच्या वतीने त्यांचा आभार मानतो. धन्यवाद.
ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Nandurbar.